वेळात वेळ वेडा काढून बोला शब्द मायेचे दोन! वेळात वेळ वेडा काढून बोला शब्द मायेचे दोन प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन बापावानी छत्रछाया नाही आई माया बापावानी छत्रछाया नाही आई वाणी माया स्वर्ग अवघा असतो दादा हे समजून त्यांच्या पाया त्यांच्या नंतर काळजी आपली सांगा करणार पो प्रत्येकाच्या विषात नसतो आई वडिलांचा फोन प्रत्येकाच्या विषात नसतो आई वडिलांचा फो प्रत्येकाच्या विषात नसतो आई वडिलांचा फो प्रत्येकाच्या विषात नसतो I worry lunch,